अकोल्यातील न्यू तापडिया नगरला जोडणारे रेल्वे फाटक क्रमांक 38A 6 डिसेंबरपासून कायमस्वरूपी बंद होणार आहे, अशी अधिकृत घोषणा मध्य रेल्वे भुसावळ मंडळाच्या बांधकाम विभागाचे उपमुख्य अभियंता संदीप सिन्हा यांनी केले आहे. या निर्णयामुळे न्यू तापडिया नगरच्या रहिवाशांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागणार आहे. रेल्वे फाटकाच्या वारंवार बंद होणाऱ्या अडथळ्यांमुळे येथील वाहतूक कोंडी कायम होती. त्यामुळे या भागासाठी उड्डाणपुलाचे काम हाती घेण्यात आले. सध्या उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूंचे काम पूर्ण झाले असून रेल्वे रुळांवरील पुलाच्या जोडणीचे अंतिम काम सुरू होणार आहे. यासाठी रेल्वे प्रशासनाने हा फाटक कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. न्यू तापडिया नगर हा मोठ्या लोकसंख्येचा भाग असून येथे दररोज विद्यार्थी आणि नागरिकांचा मोठा ओघ असतो. रेल्वे फाटक हा जवळचा आणि सोयीचा मार्ग असल्याने नागरिकांची दैनंदिन कामे सुलभ होत होती. मात्र आता हा मार्ग बंद झाल्यानंतर नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे. या पर्यायी मार्गांमध्ये मोठा वळसा घ्यावा लागणार असल्यामुळे प्रवासाचा वेळ आणि खर्च वाढणार आहे. नागरिकांच्या सोयीसाठी उड्डाणपूल लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. या बदलामुळे प्रशासनासोबतच रहिवाशांसाठीही नव्या समस्या निर्माण झाल्या आहेत.
जय भीम. मी सुगत भीमरावजी तायडे, पंचशील नगरमध्ये राहतो आणि जो काही या शासनाने दिलेला आहे, 3 महिन्याचा जो कालावधी दिलेला आहे, तर हा त्यांनी दिलेल्या शब्दामध्येच तो लवकरात लवकर पूर्ण करावा. नाहीतर मग जवळपास जो त्यांनी टाईम दिला होता मागच्या वेळेस की लवकर 3-4 वर्ष झाले त्या गोष्टीला की बा होणार आहे, होणार आहे, अजून झालाच नाही. आता तरी कुठं त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आम्हाला जो काही त्रास होत आहे, जवळपास पंचशील नगर, न्यू तापडिया नगर, खरब इथून या जवळपास या एरियामध्ये 20,000च्या जवळपास लोकसंख्या आहे आणि यामध्ये लहान मुलं, महिला हे जे काही आहे, काही मुलं शाळेत आहे, काही महिला जॉब वगैरे करतात, यांना एक पर्यायी म्हणून एक खरब आपलं akot येणारा जो रोड आहे ते व्यवस्था करून देण्यात यावी. आणि त्या रोडवर लाईटची व्यवस्था नाही आहे, कारण तो भाग जरा संवेदनशील एरिया आहे. तिथे एक लाईट किंवा असं रोडची व्यवस्था व्यवस्थित करून दिली, त्यानंतर यांनी हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. जर काही चुकून जर काही प्रकार घडला तर त्याला सरळ कोण जिम्मेदार राहणार, याची थोडी आपण दखल घ्यायला पाहिजे. बस, जय भीम.